हाय फ्रेंड्स, तर आपली पुन्हा भेट झाली माझ्या थर्ड ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाल
Hello guys,
आलीस तर आम्ही आज चाललेत नारळी पौर्णिमेच्या शूटला भुईगाव बीचला.
hello guys,
तर आम्ही आता मेकअप स्टार्ट करते थोड्या वेळाने बघू.
hello guys, तुम्ही कसे आहेत?
ही आहे पोनू,
मला पाहिजे.
मी स्टुडंट नाही, माझी टीचर आहे.
हिला ओळखता? तिला केवढी घाय झाले मेकअप करायची.
दीदी,
जेवण पण अर्धच टाकून पडले. जाऊ ग. आता आपण स्टार्ट करू मेकअपला.
Hi guys.
ही आहे जिया, सोनलची छोटी बहीण, म्हणजे काकाची पोरी. आता आम्ही मेकअप स्टार्ट करतो. सगळा पसारा पडलाय नाही. बाई जेवायला सांगितले ना, जेवाय नाही. काय ग, जाऊ ना, जाऊ जाऊ पहिला, तेव्हाच मी तुला नेईन.
चांगले निघाले, चांगले निघाले.
दीदी कोण ना,
पहिला जेव.
कोण ना,
तुला काय मी अभ्यास करायला सांगतो का ग?
कोण ना,
जेवायला सांगितले ना.
कोण ना,
मेक मेकअप करणार नाही.
कोण ना दीदी, बाजारला माझ्या पोते एकदाच रात्रीपासून बोलला.
माझी मम्मी ती कधीपासून उपाशी आहे.
आले आणि आम्ही आता मेकअप स्टार्ट करते. दहा वेळा दरवाजा खोलतानी एसी लावले ना. काय ग पोनू,
आमची सोनल दीदी तुम्ही शकुली दीदी आणि सोनल दीदी ती शकुली दीदी प्रिंकिंग करते. प्रिंकिंग प्रिंकिंग प्रिंकिंग.
काय करते? क्रिम्पिंग असते ते.
दीदी शकुली दीदी तुझी केस जळवली.
अगं तू चुप बसते का? जा ना बस. आता बोललीस ना तर बघ.
तुझी पण दरवाजा आहे.
म्हशीचा गु खाणार.
गपचूप बस हा. जिया आणि तू एक शब्द बोलायचा ना, बोलली ना तर हा हसायचा पण नाही.
हसलो तरी पण.
जो बोलेल ना तो टिंब टिंब.
काय झालं ग? हा? काय
जास्त नाटकी करू नको, बस तिथे.
दीदी, मम्मी,
थांब ना जरा, थांब ना, धीर घे ना हीर आहे का तुला? केस अशी हेअरबँड कुठे आहे? हेअरबँड होता ना तुझा? आता येऊ दे.
अरे बस ना.
माझ्याकडे दुसरा पण आहे स्कूलचा.
नको आता.
चुप.
तिला बघून घ्या, ही अशी दिसते रिअल मध्ये. माझे केस बघ अशी झाले. एक कसं वाटतंय तुला?
मी लावलेलं.
बरं, मस्त एकदम. मेकअप करायला जाम आवडते ना? चालेल.
ओ मला तिथं आहे
होता ना माझा. आता ठेव दे, गरम आहे मशीन.
ए ऐक जरा.
डोळे बंद कर. आवडला का ग makeup? Done by Sonu Patil.
Hello बस
Sonal माझी क्रिम्पिंग करते. हाय कर.
ही सोनाली दीदी नवरी दिसणार.
हाय. नुसती कंटाळले बिचारी, सकाळपासून काम करते.
क्रीमटी
मेकअप अजून स्टार्ट पण नाही केलाय. साडे साडेतीन किती वाजले का?
माझा चालला आहे.
दोन चालीस.
तीन वाजलेत. आता लगेच मेकअप स्टार्ट करू. साडेचारला निघायचं आहे.
आठला निघायचा.
हे साडेचारला. आम्ही काल मेहंदी काढलेली.
ही स्वतः बोलली.
पक्की रंगले नवऱ्याचं प्रेम पक्का आहे वाटते.
नवराच नाही तर प्रेम कुठून आहे?
अच्छा.
मस्त आहे ना? क्रिम्पिंग केल्यावर केस मस्त होतात आणि केसांना वाट लागते, फुगतन पण मस्त.
हाय गाईज, आता ना तू नको काढ. हाय गाईज, बघू शकतात आता ना सोनल दीदी ना शकू दीदीची ना क्रिम्पिंग करायला लागले, क्रिम्पिंग.
थोडी हिलते.
आता शकू दीदी नंतर थोड्या मिनिटात सोनल दीदीची क्रिम्पिंग केली
थोड्या मिनिटात का थोड्या मिनिटा अगोदर?
थोड्या मिनिटावर बघू शकता ते माझा मेकअप आहे आजचा. इथं आजचा ठट ब्लॉक ठट.
तुला माझे ब्लॉग आवडतात?
हा आवडतात आवडतात.
मग मेकअप आवडला?
आवडला इच्छा.
कोणी केलाय? नाव काय तिचं?
सोनल पाटील.
हम्म.
म्हणजे अशी.
आज का ग तू हिची?
नाही.
मग कोण आज? सांग जरा, तुझं इंट्रोडक्शन दे.
किती आहे.
दीदी आहे.
आता दाखव मला. बघू शकता.
आता पूर्ण
आता तुम्ही माझं तर बघा बघ.
लुक झाल्यावर बघू, नाही तर थोडं थोडं दाखवू मध्ये मध्ये.
आता माझं माझं बघा तुम्ही. होय. मग पहिला माझा मेकअप बघून घ्या. अजून येईल खाली मेकअप नाही केला, पहिला माझाच मेकअप केलाय. तुम्ही ब्लॉग बनवता ना. अजून आता मी ना रे म्हणजे नऊवारी नाही नेसले ना, त्यातून मी ना कपडे पायात घातले. ये बघा तुम्ही बघा ना, घ्या बघा बघा. ही आमची शकुली दीदी आणि ते शकुली दीदी सोनल दीदीचा मेकअप करते.
थोडा पण टाइम नव्हता आमच्याकडे आणि जाम घाई झाले.
मिनिट.
संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही आत्ता रेडी झालोय आणि शुभम दादा येऊन बसलेला चार वाजता, जाम भडकलाय. आणि आ- आईची
जाम बेकार डोक्याला लागला.
ही सोनल, ही अर्शांगी, जिया.
हाय. हाय.
Hello guys.
पहिले कोणच यायला रेडी नव्हतं ना, आता बघा कवडी जण आले आणि बसायला जागा नाही.
मामा
जड्यावर आलाय.
हाय मामा
हाय.
हाय मावशी.
मामा.
त्याला दाखव, शुभू दादाला.
ए बघ रे इकडे, अरे बघ.
बघ रे.
आपली स्टोरी बाई.
यार एसी फास्ट का हे कर, टेम्परेचर कमी कर.
काय
कसे दिसतायत आम्ही कमेंट मध्ये सांगा.
काय एसी एक टनची लावायला पाहिजे होती आपण.
आधी तेवढे घाय झाले बस.
मग काय, मी चार वाजेपासून तयारी करून रेडी आहे, समजली?
चारचं टायमिंग दिलत, किती सहा.
हर्षांगी, शपथ, तुम्ही मला ना फक्त फोन केला असता ना, मी इथूनच गेलो.
कोणी तिथे बघ कोण
आरती इथे येत.
गाईज, आम्ही पोचलेले आहेत भुईगाव बीचला आणि ते पण संध्याकाळच्या साडेसहा वाजता. फक्त अर्धा तास बाकी आहे शूटसाठी. आता सगळंच नशीब उजेड आहे, नाही तर सगळं गेलं असतं पाण्यात. कोणच नाही आहे. खूप आनंद होते.
इकडे लागले त्याचे.
हाय जिया. हाय. चढ्या.
आम्ही येऊ.
हम्म. हम्म. हा, तू सरळ तर जा चालत. अरे तिथे कसं दिसेल आता? पुढे येऊ का? अरे माझा पाय भिजतील ना पण.
हाय गाईस, तर आता साडेसात वाजल्यात आणि आमचा शूट संपलाय आणि अर्धे फोटो रेले नस तसं पण जाऊन दे आता, कालोख पडला ना.
बोल ना, आम्ही तयारी पण कितीला केली.
बस बस. तर आता थोडस घरी चाललो आम्ही, आता काय बोलणार.
खायला द्या बस आम्हाला.
शूट अर्धवट झाले.
सगळ्यात भारी शॉट होता.
आम्ही आहे मोमोज खावायला थांबले हो. मी माझे भाऊस दोघं बिचारी कंटाळले र, बहिणी सण कंटाळले.
हाय.
पंधरा हर्षांगे.
ए, स्टीम मोमोज मध्ये विचार ना काय आहे, स्टफिंग काय आहे
मला मोमोज नाही आवडत तरी पण यांच्या जोडीला आले हो असंच.
खायला.
हा, पण पैसे तुला द्यायला लागतील.
तिला कायच नाही आवडत.
चालेल, देईन टेन्शन काय.
पैसे पैसेही देणार हा?
हा बाबा, मीच
स्पॉन्सर आहे ती.
होय, हा ठीक आहे.
दियान मीच दियान.
ए बोल ना.
हाय, आता आम्ही मोमोज खायला बसलोय, तुम्ही बघू शकता.
तीन नाही तर चार, तीस नाही तर वीस.
आवडी दुःखन कलास
ते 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 हाय गाईज, आता ही लोक बघा कशी मोमोज खात आहेत आणि इकडे जरा दुःख झाले,
चिअर.
कलर असा बसलास उदास.
दुःख झाले, दुःख झाले, दुःख झाले.
नाही, चिकन खातो तो.
त्याला मी चारला बोलवलेला न सहा वाजवलं ना, आता किती वाजले? साडेआठ. साडेआठ वाजले आणि आम्ही इथेच आहेत अजून.
बरोबर आपलं.
अजून इकडे आम्ही
हा.
उपा
जेवण जेवणच.
काय
इशू दादा आलाय खारबावशी, आमचा त्याचा बर्थडे होता तर आम्हाला पार्टी दिला.
व्हेज व्हेज.
भावना आत्या पण आले.
मग ते मटका घ्यायची गरज काय?
अरे तो हातात राहिला.
आणि माझ्याकडून थांबा चांगला बघायचा होता तो
अरे नाही, मी घसलेला त्याला.
खारे पाण्यात तसं त्याला. ए बोललीस ना,
आम्ही आता वालीवला पोचलेलो आहोत.
हा, मी आता वालीवला पोचले आणि ब्लॉग इथे सेंड करत आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी कशी दिसते ते नक्की सांगा.
सांगतेच मॅडम.